आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433.
खूप चांगलं वातावरण आहे, कारण विवेक भैयांचं काम हे सगळ्यांनाच माहीत असल्यामुळे अनेक इलेक्शनमध्ये त्याची प्रचिती सगळ्यांना आलेली आहे. त्यामुळं एक आश्वासक चेहरा, तरुण चेहरा आणि भिडणारा, लढणारा, अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा चेहरा म्हणून हे सगळ्या सुशिक्षित मतदारसंघ आहे हा नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघ, आणि त्याच्यामुळं त्यांना कोणाच्या दबावाखाली नाही तर स्वतःचा निर्णय मतदानासाठी स्वतः घेणारा हा सुशिक्षित मतदार आहे. त्यामुळं निश्चित विवेक भैयांसाठी खूप सकारात्मक वातावरण आहे. त्याच्यावर काय बोलणार, विवेक कोल्हे हे स्वर्गीय कोल्हे साहेबांचा वारसा घेऊन समाजकारण आणि राजकारणाचा वारसा घेऊन काम करत आहे. आणि स्वर्गीय कोल्हे साहेब प्रत्येक वेळी आंदोलन असतील, मोर्चे असतील, यातून समाजाचे प्रश्न सोडवणारे, सामान्य माणसासाठी झटणारे एक लोकनेता होते आणि तोच वारसा विवेक भैयांचा आहे. त्यामुळं दबाव जरी आले, चौकशा जरी झाल्या, धाडी जरी पडल्या, छापे जरी पडले, तरीही विवेक भैयांनी विड्रॉल घेतला नाही, याची प्रचिती सर्वसामान्य प्रत्येकाला आली आणि म्हणून एक धाडसी युवा नेतृत्व, आश्वासक चेहरा म्हणून विवेक भैयांना पसंती आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.